News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. संत किसनगिरी नगर येथे गुरुदत्त भक्तिधाम मंदिरात दत्तजयंती मोठ्या उत्साहात साजरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषात परिसर दुमदुमला. श्री दत्तात्रय भगवान व श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने व प्रातस्मरणीय परमपूज्य गुरुवर्य श्री भास्करगिरी महाराज श्री क्षेत्र देवगड यांच्या प्रेरणेने साकारलेल्या गुरुदत्त भक्तिधाम मंदिरात संत किसनगिरी नगर भिस्तबाग या पुण्यक्षेत्री दत्तात्रय जयंती उत्सव साजरा करण्यात आला होता. यावेळी सात वर्ष असून दत्त जयंती निमित्ताने पहाटे वेदमंत्रांच्या जयघोषात अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या मूर्तीचे पूजा करण्यात आली. यावेळी सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या श्री दत्त नामाच्या जयघोषाने संत किसनगिरी नगर दुमदुमली. श्री दत्त जयंतीनिमित्त सकाळी सहा ते आठ अभिषेक, नित्यपूजा व आरती, सकाळी नऊ तीस ते अकरा तीस अभंगावली ग्रंथाचे पारायण, दर पौर्णिमेची महाआरती दुपारी बारा वाजता, हरिपाठ दुपारी तीन तीस ते चार तीस, प्रवचन व अभंग वाचन सायंकाळी चार तीस ते सहा वाजता, श्री दत्त अवतार महिमा अभंग वाचन व प्रवचन श्री दुतारे महाराज, नंतर श्री दत्तात्रय भगवान जन्मसोहळा, भगवान श्री दत्तात्रय महाराज यांचा पाळणा व महाआरती करण्यात आली. महाआरतीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो भाविकांनी भंडारा महाप्रसादाचा लाभ घेतला. दत्त मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा नगर भक्त मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.